आज आपण एक HealthyMomos बनवणार आहोत, ते म्हणजे गव्हाच्या पिठाचे. 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि आटा तिंबून घ्यायचा. त्यानंतर एक पत्ताकोबी खिसून घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली शिमला मिरची, सोयाबीन 10 ते 15 मिनिटं भिजू घालून त्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. ह्याचं आता आपण एका सुती पटकरामध्ये पिळून घेऊ ते चांगलं, त्याचं पूर्णपणे पाणी काढून घेऊ. हे बघा, हे पूर्ण पाणी निघतं ह्याच्यामधलं. पाणी काढल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मिक्स करू. त्याच्यामध्ये 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच धना पावडर, स्वादानुसार नमक. हे मिश्रण चांगलं आता आपण मिक्स करून घेऊ. मिश्रण मिक्स झालेलं आहे. आपण आटा मळून घेतलेला होता, त्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. गॅसवर मी इडली पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे उकळण्यासाठी, मोमोज बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण इडली पात्रामध्ये मोमोज बनवणार आहोत. त्याला आता आपण लाटून घेऊ, त्या छोटे छोटे. करून घ्यायचं आहे. आधी मी तेल इडली पात्राला लावून घेते.
किसी शायर का दिल बनके बरसती हैं बूंदे तुम पे, नजारा उफ क्या होता है, गुजरती हैं जब जुल्फों से।
जे आपण छोट्या छोट्या पुऱ्या बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण हे ह्याच्यामध्ये हे करून घेऊ आणि 10 मिनिटं त्याला आपण झाकून घेऊन 10 मिनिटं ठेवून घेऊ. तोवर आपण हे 10 मिनिटं उकडतंय तोपर्यंत आपण त्याच्यासोबत चटणी बनवून घेऊ. तर चटणीसाठी लागणारे साहित्य आहे, इथं मी 2 टमाटे उकडून घेतलेत पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि हे 4 ते 5 लाल मिरच्या टाकून घेऊ. स्वादानुसार नमक, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच जिरा पावडर. चला तर आपण हे आता वाटून घेऊ. वाटून घेतलेले आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. हे बघा, मी या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे चटणी. आपली मोमोजची चटणी तयार झालेली आहे. जास्त जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच पाणी टाका, त्याला मिक्स करा. हे बघा आपली चटणी. हा आपले मोमोज होत आलेत. आणखीन 5 मिनिटं थांबवता, नंतर काढून घेऊ आपण मोमोज. 10 मिनिटं झालेले आहेत आता आपले. आता आपण मोमोज काढून घेऊ. हे बघा आपले चांगले मोमोज पूर्ण छान झालेले आहेत. गॅस बंद करते मी, काढून घेऊ आता आपण मोमोज. हे बघा किती छान फुललेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
हळदी कुंकू घेऊन हदी आंबाबाईला नऊ किती.
मस्तच झालेत.
हळदी कुंकू घेऊन हदी आंबाबाईला नऊ किती.
चटणी पण टाकून घेते ह्याच्यामध्ये आता एका प्लेटमध्ये बाजूला.
देवीला आंबाबाईला हो देवीला आंबगायला वळवट भरवला या सोसना गारवा
मी एक काढून दाखवते तुम्हाला, आतलं टिफिन दाखवते. हे बघा किती छान झाले
डोंगराची हवान सोसना गारवा गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा गार डोंगराची.
बघा.